नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या आवडत्या Ketan Khore Patil या यूट्यूब चॅनलला. उमेदवारी अर्ज आम्ही आज माझी पत्नी स्नेहल केतन खोरे यांचा भरला आणि तो भरल्यानंतर तिथं सबमिशनला काय काय त्यांनी डॉक्युमेंट्स मागितले हे जे मी तुम्हाला मागचे व्हिडिओ सांगितले ते तर आहेतच, पण त्याच्यात अजूनही त्यांनी काही डॉक्युमेंट्स मागितले. तुमची धावपळ होऊ नये म्हणून मी आत्ताचा व्हिडिओ करतोय. प्रायोरिटीने तो आजच मी शेअर करणार आहे, परंतु हा व्हिडिओ इतरांनाही सांगा आणि उद्या परवा फॉर्म भरताना शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा झेड पी पंचायत समिती महानगरपालिकेचे फॉर्म भरताना तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुमच्याकडे सेव्हही करून ठेवा. त्याच्यामध्ये विषय असा आहे, उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला उमेदवाराचे चार फोटो, सूचकाचा एक फोटो आणि जो प्रतिनिधी असतो त्याचे दोन फटी फोटो जे आहेत सॉरी ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. हे दोन्ही फोटो देणं बंधनकारक आपल्याला आहे. दोन फोटो हे तुम्हाला उमेदवार प्रतिनिधीचे त्या ठिकाणी द्यायचे आहे. त्याच्यानंतर नवीन खाते खोललेलं जे असतं आपलं बँक पासबुक, त्या बँक पासबुकची पैसे भरलेली म्हणजे पहिल्या एंट्रीचीही कॉपी आतल्या पानाची तीही तुम्हाला या ठिकाणी जोडून द्यायची आहे. सगळ्या कागदपत्रांवर उमेदवाराच्या सह्या असणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्ही जी नोटरी करता तीही फ्रंट साईडला जोडणं गरजेचं आहे. एकच नोटरी लागते. आपण जे ऑनलाईन ॲफिडेविट करतो त्याच्यावर पाचशेच्या स्टॅम्पवरती नोटरी करायची आहे. त्यानंतर सगळी माहिती आपली ऑनलाईन येते, पण ज्या कॉलमला आपला काही माहिती येत नाही तिथं अंक असेल तर झिरो टाकायचा आणि माहिती द्यायची असेल तर एन ए करायचं, म्हणजे कोणताही कॉलम रिकामा सोडायचा नाही आणि तिथे उमेदवाराच्या सह्या ज्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहे. त्यानंतर अर्ज भरल्यापासून आपल्याला दररोज हिशोब देणं बंधनकारक आहे. आपल्याला हिशोब हा रोजच्या रोज दिला तर पुढचा त्रास आपला कमी होतो. उमेदवारांना हिशोबाची जी मर्यादा आहे किंवा त्यांना काय काय हिशोबामध्ये द्यायचे त्याचा व्हिडिओ आपण करणारच आहे, किंवा कशाचा किती रेट आहे हेही आपण लवकरच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि त्यासोबत तुमची जी उमेदवारी अर्जाची छाननी आहे ती छाननी अठरा तारखेला असून तुम्हाला या सगळ्यांना उमेदवारीच्या शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा, सेव्ह करा, इतकीच विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.